देवलोकाच्या बाजूने लढण्याची. बेटा ऐकतोय ना रामा तू? राम कान देऊन ऐकत होते. बघता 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 त्या धनुर्विद्येचा फायदा मी घेतला. सर सर शस्त्र सोडत होतो. बघता बघता विरोधक पटपट मरत होती. सगळी राक्षस मेली. विजय देवाला प्राप्त करून दिला. राजा दशरथ सांगतोय रामाला, बेटा पण वैर्याला कमी समजायचं नसतं रे. मी स्वतःचा रथ घेऊन स्वर्गामध्ये युद्धाला मदत करण्यासाठी देवलोकाला मदत करायला गेलो आणि तेवढ्यामध्ये एका वैर्यानं, विरोधकानं त्या ठिकाणी त्या राक्षसानं बाण सोडला. शर्र करत बाण निघाला आणि तो बाण रथाच्या आकावर लागला. रथाचा आक मोडला आणि तुझा बाप चेंडू सारखा त्या रथातून टांगदिशी उडाला. कर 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 करत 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 आता बाकी तुझा बाप स्वर्गातून या धरणीवर पडणार आणि त्याच्या देहाचे तुकडे तुकडे होणार. राजा दशरथ गतप्राण होणार. या भीतीपोटी मी मूर्छित अवस्थेत आहे. पण योगा योगानं म्हणा, माझं नशीब बोललो तर म्हणा, रामा तुमचं नशीब बोललो तर म्हणा, तुमचा बाप तुम्हाला बघायला मिळणार होता, हे जग तुम्हाला बघायचं होतं असं समज रामा. योगा योगानं रामानं विचारलं पुढे काय, पुढे काय? आता राम पुन्हाही ऐकण्यामध्ये आतुर झाला जसे तुम्ही आतुर झालात. आता पुढे काय? ऐका दादा, त्या त्या पक्षानं, त्या गिधाडानं आकाशामध्ये आपलं पग भक्ष्य पकडण्यासाठी आकाशाच्या दिशेनं उंच उंच भरारी मारत होता. एक मासाचा गोळा वरतून येतो, तो मी खाईल, माझ्या पोटाची खळगी भरेल, माझ्या तृप्तीचा ढेकर मी देईल आणि बस माझ्या मनाचं समाधान होईल. म्हणून आपलं भक्ष्य पकडण्यासाठी तो गिधाड आकाशाच्या दिशेनं उंच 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 तो भरारी करतच होता. पण त्या गिधाडाला असं वाटलं, परोपकार हा मानवाच्या जीवनाची उंची वाढवत असतो, कधीतरी या देहानं परोपकार घडला पाहिजे. म्हणून त्याकडे जात असताना त्याच्या असं लक्षात आलं, हा मृत गोळा नाही, हा मेलेल्या माणसाचा गोळा नाही, हे मांस मेलेल्या माणसाचं नाही, या चेतना आहे, हा मूर्छित अवस्थेत आहे. जर मी याला मदत केली तर परोपकारातून पुण्य माझ्या खात्यावर वर्ग होईल आणि गिधाड जातीतून माझा ट्रान्सफर होईल आणि योग्य गती माझ्या कुळाला मिळेल. हा विचार त्या गिधाडानं केला. किमान बाकीच्या गिधाडाला तरी हा विचार सुचला पाहिजे का परोपकारातून जीवनाची उंची वाढते. आणि मग बाकी त्या आकाशामध्ये त्या उंच तो गोळा मासाचा म्हणून तो गीत त्या ठिकाणी आता बाकी निघाला. जाता जाता त्यानं पाहिलं, मी काय करू शकतो. मग त्यानं अलगदपणे अशी आपली पंख फडकवली आणि एकवीस स्वर्गातून निसटलेला राजा दशरथ त्यानं आपल्या पंखावर झेलला. काही मिनिटात राजा दशरथाची मूर्छा गेली. राजा दशरथाची मूर्छा गेली आणि राजा दशरथानं बघितलं तर मी अधांतरी आहे, कुठं आहे? खाली बघितलं तर आकाशाची पोकळी त्याला दिसली. आणि मग राजा दशरथानं विचारलं, कोण आहेस तू? गिधाड जातीत जन्माला आलेला एक मी पक्षी आहे. अरे नाव काय तुझं? आई वडिलांनी जटायू आनंदानं नाव ठेवलंय माझं. अरे माणसं माणसावर उपकार करत नाही आणि तू गिधाड असून एका राजावर उपकार केला, एवढं कळलं तरी माझं कीर्तन सार्थकी लागलं. माणसं माणसावर उपकार करत नाही आणि तू गिधाड असून तू उपकार केलास. बोल, एका राजाला तू नवं चैतन्य दिलंस, नवी उमर तुझ्यामुळे मला प्राप्त झाली, समाजाच्या सेवेची संधी तुझ्यामुळे मला प्राप्त झाली. बोल जटायू, तुला माझं राज्य देऊ?
त्यातलं अर्ध स्थावर तुला देऊ, हिरे माणिक मोती देऊ. गिधाड हुशार आहे, जटायू मोठा हुशार आहे. त्यानं सांगितलं, राजा दशरथ हा मी तुम्हाला मृत्यू लोकात सुखरूप नेऊन पोचवतो, मोबदल्यात तुम्हाला माझी दया येत असेल तर फक्त एक उपकार करा या गिधाड जातीवर. काय उपकार करायचा आहे? ना तुमचं स्थावर नको, ना तुमचा पैसा नको, ना तुमचं मौल्यवान वस्तू नको. मग तुम्हाला होणाऱ्या चार अपत्यापैकी तुमचा थोरला मुलगा मला मरताना मांडी द्यायला द्या. कबूल? संकल्प सोडला, संकल्प सोडला आणि बस कालांतरानं राजा दशरथाला चार अपत्य झाली. मला यातून फक्त एकच सांगायचंय, कैकेयीनं सांगितलं आणि राजा दशरथानं प्रपंचाचा विध्वंस केला असं ऐकायला तुम्हाला का गोड वाटलं? इतक्या दिवस बऱ्याच रामायणाचार्यांनी तुमच्या समोर कैकेयी आणि राजा दशरथ मांडताना याच अँगलनं मांडला, पण पूर्वीचे नवरे बाईल बुधे नव्हतेच. आताच्यांचं न बोललेलं बरं. काय आमचा राजा दशरथ कैकेयीचं ऐकून स्वतःच्या प्रपंचाला खीळ घालील असं का वाटलं? तर त्याचं उत्तर फक्त एकच आहे, बाप लेकाचा बंद खोलीत झालेला संवाद. अजून मला त्यातून मार्मिक सांगायचंय. पूर्वीच्या टायमाला बाप पोराच्या कानात सांगायचा तर पोरगा शेवटच्या श्वासापर्यंत बापाचा शब्द जपायचा. आता कानाखाली देऊन सुद्धा ऐकत नाही, इतका हलकटपणाचा कळत झाला. विठ्ठल. बाप कळाला रामाला, महाराज बाप कळाला परशुरामाला. परशुरामानं आज्ञा केली, बेटा, परशुरामाला आज्ञा केली, बेटा हातात धनुष्य घे आणि त्या रेणुकेचं शिर धडा वेगळं कर. रेणुका म्हणजे जन्मदाती आई आहे. आज्ञा करणारा जमदग्नी ऋषी बाप आहे आणि ऐकणारा पोरगा आज्ञाधारक फक्त परशुराम आहे. बाकीची भावंड ऐकत नाही. वेगवेगळी मत मतांतर बापाच्या समोर मांडतात आणि बापाची आज्ञा रद्द करून त्या ठिकाणी महाराज आईचं शिर धडा वेगळं केलं आणि प्रसन्न अंतकरणानं त्या ठिकाणी आता बाकी परशुराम बापाच्या समोर आले. बाप प्रसन्न झाला. बाप काय करतो मला अजून सांगू द्या. बापानं सांगितलं, बेटा बोल, हा बाप तुझ्यावर प्रसन्न आहे, आज्ञाधारक मुलगा तू आहे, काय देऊ? बाप प्रसन्न झाल्यानंतर बाप म्हटला काय देऊ असं जर विचारलं तर जर तुमच्या माझ्यासारखा हलकट मनाचा पोरगा असता तर बाकीच्या भावाला डावलून बक्षीस पत्रच केलं असतं. बाप आता कमांडमध्ये आहे ना, पण अजिबात नाही. मग माझी आई जिवंत करून द्या आणि मी मारल्याचा दोष ठेवू नका. तथास्तु. कमंडलूतलं तीर्थ घेतलं आणि आशीर्वचन दिलं. मग बाप आपल्याला आशीर्वाद देतो. आज आशीर्वाद मिळवण्याचा अंकित दिवस आहे. पितरांकडून प्रमाण फार गोड आहे.
कल्याण इच्छिते सदा त्यांचे आ.
कल्याण इच्छिते सदा त्याचे. कल्याण इच्छिते सदा त्याचे, त्याचे. कल्याण इच्छिते सदा त्याचे. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिते सदा त्याचे, कल्याण इच्छिते.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, पण कधी? बापाच्या मनासारखी पोरं वागली तर. माझा बाप वारकरी होता, त्यांच्यासाठी प्रवचनावर ढकलून जमणार नाही, कीर्तनच झालं पाहिजे. असं ज्या दिवशी सात्विक विचाराच्या पोरांना वाटतं त्या दिवशी महाराज रामराव बाबा आशीर्वाद देतील. दिलेच. तुमच्या अंतर्मनामध्ये सदविचाराची पेरणी ज्या बापानं केली तो बाप जीवनाच्या वाटेवर आम्हाला कळावा. जगी ऐसा बाप व्हावा, त्याचा वंशवृद्धी जावा. ओळखी बापाला ब्रह्म तेव्हा धावी नला नेत्री अश्रूची आधारा, कापतसे थरथरा ब्रह्म रडतय ज्या बापासाठी, तो बाप या परिवाराच्या जीवनातला हरवला गेला. देवघरातला पांडुरंग चोरीला गेला. उघड्यावर.